नमस्कार, Kamal Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आता हादग्याच्या फुलाची भाजी बनवून दाखवणार आहे. तरी त्यासाठी मी हादग्याची फुले घेतलेली आहेत. हादग्याच्या फुलांची भाजी आयुर्वेदिक आहे. तर चला पुढे पाहूया. आता आपण हादग्याची फुले आणलेली आहेत. पावशेर म्हणजे 250 ग्रॅम आणि ते फुले असे एकदम निवडून घ्यायचे. त्या फुलामध्ये जो कोंबडा किंवा तो हे असतो ना एक तुरा, ते सर्व कोंबडे त्याच्यामधले काढून घ्यायचे. ते जर नाही काढले ना तर भाजी कडवट लागते, त्यामुळं ते अगोदर एकदम स्वच्छ निवडून घ्यायचं आहे. आता मी सर्व त्यातले ते कोंबडे निवडून काढलेले आहेत, पाहू शकता ते छोटे छोटे होते ते. आता एकदम असे सर्व निवडून झाल्याच्या नंतर मग भाजी आपण फुले असे एकदम कट करून घेणार आहोत, मग नंतर भाजी करायला. आता फुले बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतली आहे 2 पाण्याने. आता चला त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. कांदा, हिरवी मिरची, जिरे, मोहरी, हळद, लसूण आणि भिजून ठेवलेली मूग डाळ. डाळ अगोदरच भिजायला ठेवायची 15-20 मिनटं. 2-3 हिरव्या मिरच्या उभ्या घेतलेल्या आहेत. तर चला आता गॅसवरती पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये किंचित जिरे, मोहरी, ठेचून घेतलेलं लसूण हे सर्व आता चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकायच्या आहेत. हे सर्व चांगलं परतल्याच्या नंतर 2 बारीक कांदे चिरून घेतलेले आहेत. 2 कांदे असे चिरून घेऊन एकदम असे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि आता कांदा चांगला तांबूस रंगावरती परतलेला आहे. आता एका साईडला कांदा करून आपण जे हिरवी मिरच्या घेतल्या होत्या ना त्याची बारीक अशी पेस्ट वाटून घेतलेली आहे. मिक्सरला वाटा किंवा पाट्यावरती. तर आता आपण हिरवी मिरची त्याच्यामध्ये टाकून थोडे वेळ असं 2 मिनटं परतून घेणार आहोत. कुणी हिरवी मिरचीची करतं, कुणी लाल तिखट मिरची पावडरसुद्धा वापरली तरी चालते. तर चला आता हिरवी मिरची पण अशी चांगली परतलेली आहे. एका साईडला थोडंसं तेल टाकून चवीनुसार मीठ, आता आपण थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि नंतर पण थोडं तुम्ही मीठ टाकू शकता फुले टाकल्याच्या नंतर. अर्धा चमचा हळद, हळद मीठ ते सर्व मिक्स झाल्याच्या नंतर मग आता जे फुले आपण स्वच्छ धुवून एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. हादग्याच्या फुलांची भाजी इतकी छान आणि आयुर्वेदिक असते, छान पण लागते चवीला. तुम्ही पण अशीच हादग्याच्या फुलाची भाजी करून पहा.
नंतर पण मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ चवीनुसार टाका, तुम्ही किती फुले घेतली आहे त्याच्यानुसार. तर चला आता एकदम असं 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर 2 मिनटं परतल्याच्या नंतर आता आपण जे भिजत घातलेली मूग डाळ आहे ना ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. एकदम फुलं अशी सॉफ्ट झाल्याच्या नंतर मूग डाळ घातल्याच्या नंतर भाजी एकदम चविष्ट छान लागते. तर तुम्ही घाला किंवा नका घालू, ऑप्शन आहे. हादग्याच्या फुलाची भाजी आयुर्वेदिक बहु आजारावर म्हणजे बहुगुणी अशी भाजी आहे. झटपट तयार होणारी अगदी 5 मिनिटांमध्ये आपले हादग्याच्या फुलाची भाजी तयार झालेली आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही पण अशीच हादग्याच्या फुलाची भाजी करून पहा, कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली.